तर नमस्कार मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं ऑप्शन चेन सिरीजच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मागील काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑप्शन चेनमधील इम्पॉर्टंट कंपोनंट्स जसं की कॉल म्हणजे काय असतं, पुट म्हणजे काय असतं, त्याचबरोबर ओपन इंटरेस्ट म्हणजे काय असतं, चेंज इन ओपन इंटरेस्ट म्हणजे काय असतं याबद्दल माहिती दिलेली आहे. तर ऑप्शन ट्रेडिंग जर तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी साईडवेज मार्केटमध्ये ट्रेड कशा प्रकारे करायचं हे तुम्हाला माहीत असणं इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचबरोबर साईडवेज मार्केट तुम्ही ऑप्शन चेनच्या मदतीने कशा प्रकारे ओळखू शकता आणि त्यामधून तुम्ही चांगल्या प्रकारे ट्रेड कशा प्रकारे करू शकता याचं आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करूया. तर ऑप्शनचे जे बायर्स असतात ना ते मार्केटमध्ये सर्वात जास्त पैसा लूज कधी करतात तुम्हाला माहिती आहे का? तर ऑप्शन बायर जे असतात ना ते सर्वात जास्त मार्केटमध्ये पैसा हा साईडवेज मार्केटमध्ये लूज करत असतात. जेव्हा मार्केट ट्रेंडिंग असताना अशा वेळेस ऑप्शन बायर्स पैसा कमवतात. यात उलट जर मार्केट साईडवेज असताना अशा वेळेस मार्केटमध्ये ऑप्शन बायर्स हे सर्वात जास्त पैसा लूज करत असतात. मग या मार्केटमध्ये ट्रेड कसं करायचं हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही साईडवेज मार्केटमध्ये कशा प्रकारे ट्रेड करू शकता. तर ऑप्शन चेनच्या अजून माहितीसाठी आपली तुम्ही ऑप्शन चेनची प्लेलिस्ट पाहू शकता, ज्यामध्ये मी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ऑप्शन ट्रेडिंगबद्दल एक्सप्लेन केलेलं आहे. तर प्रथमतः तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल ना तर प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर आपण एक बँक निफ्टीचे ऑप्शन चेन ओपन केले आहे ते तुम्ही पाहू शकता आणि यामध्ये मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे तुम्ही साईडवेज मार्केट सहजपणे ओळखू शकता. तर ऑप्शनमध्ये ट्रेड करताय तर तुम्हाला ऑप्शन चेनचे दोन कंपोनंट्स माहीत असणं इम्पॉर्टंट आहे, ते म्हणजे ओपन इंटरेस्ट व चेंज इन ओपन इंटरेस्ट. तर मी तुम्हाला ओपन इंटरेस्ट म्हणजे काय असतं हे मागील व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी पण एकदा सांगतो की ओपन इंटरेस्ट म्हणजे मार्केटमध्ये ज्या पोझिशन आता सध्या ओपन आहेत आणि त्या पोझिशन कधीपासून तयार झाल्या आहेत, जवळपास एक आठवड्यापासून, जेव्हापासून हे ऑप्शनचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे जेव्हापासून चालू झालं आहे तेव्हापासून ज्या पोझिशन तयार होतात ना तर तुम्हाला ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळतात. त्या उलट मार्केटमध्ये ज्या आज नवीन फ्रेश पोझिशन तयार झाल्या आहेत ते तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत असतात. तर तुम्हाला बेसिकली तुम्हाला आउट ऑफ the मनीचे जे ओपन इंटरेस्ट असतात ना ते पाहायचे असतात, कारण हे जे आउट ऑफ मनीचे जे प्रीमियम असतात ना हेच प्रीमियम मार्केटमध्ये ऑप्शन सेलर हा झिरो करत असतो, त्यामुळे आपल्यासाठी आउट ऑफ मनीचे प्रीमियम हे इम्पॉर्टंट असतात. तर तर तुम्ही कॉल साईडला जर पाहिलं तर तुम्हाला जे व्हाईट साईडचे दिसत आहेत हे तुमच्यासाठी आउट ऑफ मनीचे प्रीमियम आहेत आणि जर पुट साईडला जर पाहिलं तर तुम्हाला हे जे कट साईडचे जे व्हाईट कलर दिसत आहे ते तुमच्यासाठी आउट ऑफ मनीचे प्रीमियम आहेत. मग या आउट ऑफ the मनी प्रीमियममध्ये तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्ट हा पाहायचा आहे. तर चेंज इन ओपन इंटरेस्ट म्हणजे आज जो नवीन फ्रेश तयार झालेला आहे तो ओपन इंटरेस्ट तुमच्यासाठी चेंज इन ओपन इंटरेस्ट असतो. आणि मार्केटमध्ये हे जे रिटेल इन्व्हेस्टर असतात ते खूप जास्त वेळ आपल्या पोझिशन होल्ड करत नसतात, त्यामुळे त्यांच्यासाठी ओपन इंटरेस्टपेक्षा चेंज इन ओपन इंटरेस्ट पाहणं खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. तर जेव्हाही मार्केट साईडवेज असताना अशा वेळेस तुम्ही जर चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये जर पाहिलं ना तर तुम्हाला इथे इथे आणि इथे सेम पोझिशन पाहायला मिळतात. म्हणजे समजा की जर इथे एक लाख पोझिशन तयार झाले असतील, पुन्हा इथे एक लाख दहा हजार, पुन्हा इथे एक लाख वीस हजार आणि इकडच्या साईडला जर तुम्ही पुट साईडला जर चेंज इन ओपन इंटरेस्ट पाहिला तर इथे तुम्हाला नव्वद हजार, एक लाख किंवा एक लाख दहा हजार अशा टाईपच्या पोझिशन तुम्हाला इथे कंटिन्युअसली पाहायला मिळतात. तुम्ही जर दोन्ही साईडने पाहिलं तर दोन्ही साईडने तुम्हाला सेम जवळपास सेम म्हणजे किती दहा ते वीस हजार ओपन इंटरेस्टचा फक्त फरक पडतो, इतका तुम्हाला एक डिक्टो म्हणजे सारखाच चेंज इन open interest पाहायला मिळतो. तर याच्यावरून आपण सहजपणे समजून घेऊ शकतो की मार्केट आता एक साईडवेज होऊ शकतं. कारण आणि मार्केटमध्ये जेव्हा कॉलचे आणि पुटचे जे सेलर्स असतात ना सेम असतात ना, अशा वेळेस मार्केट शक्यतो साईडवेज राहण्याची प्रॉबिलिटी खूप जास्त असते. मग अशा वेळेस ट्रेडिंग करताना तुम्ही कशा प्रकारे ट्रेड करू शकता हे मी तुम्हाला चार्टवरती दाखवतो. तर चला पाहूयात. आणि जेव्हा तुम्हाला मार्केटमध्ये असं दिसतं की मार्केट कंटिन्युअसली एका झोनमध्ये ट्रेड करत आहे, त्याचबरोबर तुम्हाला असं कन्फर्मेशन ऑप्शन चेनवर मिळतं की दोन्ही साईडने चेंज इन ओपन इंटरेस्टचे जे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत हे सेम आहेत. अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, मार्केटमध्ये जोही त्या दिवसाचा एक हाय पॉईंट आहे जिथून मार्केट कंटिन्युअसली रिजेक्ट होत आहे अशा झोनमध्ये तुम्ही काय करू शकता, एक रेजिस्टन्सचा एक झोन मार्क करून घेऊ शकता. त्याचबरोबर ज्या झोनवरून तुम्हाला असं वाटतं की मार्केट आज वरती जात आहे, अशा वेळेस तुम्ही तिथे तो एक सपोर्ट झोन म्हणून मार्क करून घेऊ शकता. अशा वेळी जेव्हा मार्केट साईडवेज असतं ना अशा वेळेस तुम्हाला ट्रेड करताना बेसिकली मध्ये कुठेही ट्रेड करायचं नसतं, कारण साईडवेज मार्केटमध्ये मार्केट खालती जाऊ शकतं किंवा वरती जाऊ शकतं हे तुम्ही सांगू शकत नाही. असेच तुम्हाला काय करायचं असतं, तुम्हाला जेव्हाही मार्केटमध्ये मार्केट हे रेजिस्टन्सवर दिसेल म्हणजे मार्केट जिथून कंटिन्युअसली खाली येत आहे अशा झोनला जेव्हाही दिसेल ना अशा वेळेस तुम्ही इथे जेव्हाही मार्केटमध्ये इन्व्हर्टेड हॅमर किंवा उलटे हॅमर किंवा एक double top one minute time फ्रेममध्ये डबल टॉपचं फॉर्मेशन होताना दिसेल ना अशा वेळेस तुम्ही इथे नेक लाईनच्या ब्रेकआउट नंतर तुम्ही एक पुट साईडची एंट्री घेऊ शकता. आणि जेव्हाही मार्केट तुम्हाला सपोर्ट साईडला दिसेल म्हणजे मार्केट जेव्हाही खालच्या साईडला इथे दिसेल ना अशा वेळेस तुम्हाला तिथे डबल बॉटम किंवा तुम्हाला पाच मिनिट टाईम फ्रेममध्ये एक हॅमर किंवा एक बुलिश एंगल्फिंग अशा प्रकारच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न जेव्हा दिसते ना अशा वेळेस तुम्ही तिथे बाईंग करू शकता. तर साईडवेज मार्केटमध्ये काय मार्केट काय करत असतं की मार्केट त्याच्या फेअर प्राईजला टेस्ट करत असतं. आता फेअर प्राईज म्हणजे काय, तर मार्केटमध्ये जेव्हा साईडवेज असतं ना अशा वेळेस जे ऑप्शन सेलर जे बिग प्लेयर्स असतात ते मध्ये कधी एंट्री घेत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की मार्केटमध्ये आपल्याला ज्या प्राईजला तो शेअर पाहिजे अशाच प्राईजला जर तो मिळाला तरच ते तिथे बाईंग करत असतात. कारण मार्केटमध्ये मोमेंटम कमी असते आणि त्यांना जर ते मोमेंटम कॅप्चर करण्यासाठी ते काय करतात की जेव्हा मार्केट सपोर्टवरती येतं अशा वेळेस तिथे ते बाईंग करतात. या उलट त्यांना जेव्हा मार्केट रेजिस्टन्सवरती मिळतं अशा वेळेस ते तिथे अशा वेळेस ते तिथे सेलिंग करत असतात. तर या मार्केटमध्ये ट्रेड करताना तुम्हाला काय करायचं आहे, एक मिनिट टाईम फ्रेममध्ये जायचं आहे. जेव्हा तुम्हाला इथे रेजिस्टन्सवरती डबल टॉप दिसेल किंवा एक हेड अँड शोल्डर पॅटर्न दिसेल आणि अशा वेळेस तुम्ही तिथे एक पुट बाय करू शकता जेव्हा ह्याची नेक लाईन ब्रेक होईल. आणि जेव्हा मार्केट हे सपोर्टवरती येईल अशा वेळेस जर तुम्हाला इथे प्रॉपर एक डबल बॉटम पॅटर्नचं किंवा एक इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर पॅटर्नचं तुम्हाला फॉर्मेशन होताना दिसेल आणि परफेक्टली त्याची नेकलाईन जेव्हा ब्रेक होईल अशा वेळेस तुम्ही इथे कॉल बाय करू शकता. तर तुमचा स्टॉप लॉस हा जेव्हा तुम्ही कॉल बाय करताल अशा वेळेस तुम्हाला डबल बॉटमचा जो लो असतो इथे तुमचा स्टॉप लॉस राहील आणि जेव्हाही मार्केटमध्ये तुम्ही पुट बाय कराल अशा वेळेस तुमचा स्टॉप लॉस हा वरती असेल. जेव्हा जेव्हा मार्केट इथून वरती ब्रेक करेल अशा वेळेस तुम्ही तिथून एक्झिट व्हायचं आहे. तर मार्केटमध्ये जर अशा प्रकारे तुम्ही जर प्रॉपर ट्रेड केलं ना तर साईडवेज मार्केटमध्येही तुम्ही चांगल्या प्रकारे पैसा बनवू शकता व मोठ्या लॉसपासून सहजपणे वाचू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंट करा, कारण कमेंटमुळे मला पण व्हिडिओ बनवण्यास अजून कॉन्फिडन्स मिळत असतो. तर बाकी तुमचे जे काही क्वेश्चन असतील ना ते कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. Thank you so much.